नमस्कार सर्व विद्या विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी प्रीतम शाह, संचालक, Reliance Educare पुणे, आमच्या कन्सल्टन्सीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. नीटची नीट युजी दोन हजार पंचवीसची परीक्षा झाल्यानंतर सगळ्याचे रिझल्ट आल्यापासून, ऑल इंडियाचा राऊंड डिक्लेअर झाल्यापासून रोज विद्यार्थ्याचे आणि पालकांचे फोन येतात. त्याबद्दल थोडीशी तुम्हाला आज मी माहिती देत आहे. साधारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी पंचावन्न हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. या वर्षी पण साधारण पन्नास हजार मुलं रजिस्ट्रेशन करतील असं आपण अपेक्षित धरूयात. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या साधारण किती जागा आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी आज माहिती देणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारण पाच हजार आठशे पन्नास ह्या गव्हर्नमेंटच्या जागा आहेत आणि सेमी गव्हर्नमेंटच्या तीन हजार दोनशे वीस प्लस जागा आहेत. त्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी कॅटेगरी वाईज जर बघितलं तर ओपन कॅटेगरीसाठी बाराशे अठ्याहत्तर जागा आहेत ज्या गव्हर्नमेंटच्या आहेत. प्रायव्हेटसाठी सोळाशे सदुसष्ट प्लस जागा आहेत. ओबीसी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटच्या नऊशे तेहतीस, प्रायव्हेटमध्ये दोनशे ब्याण्णव. ई डब्ल्यू सी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटसाठी चारशे सत्याऐंशी, एस ई बी सी कॅटेगरीसाठी चारशे पंच्याण्णव गव्हर्नमेंटच्या, तीनशे सात प्रायव्हेटमध्ये आहेत. पी जी कॅटेगरीसाठी एकशे एक्कावन्न गव्हर्नमेंटच्या, प्रायव्हेटसाठी पंचेचाळीस आहेत. एन टी वन कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटच्या एकशे चोवीस आणि प्रायव्हेटमध्ये अडतीस जागा आहेत. एन टी टू कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटच्या एकशे त्र्याहत्तर, प्रायव्हेटसाठी चोपन्न आहेत. एन टी थ्री कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटच्या एकशे तीन आणि प्रायव्हेटसाठी एकतीस. एस सी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटच्या सहाशे चाळीस आणि प्रायव्हेटसाठी एकशे नव्याण्णव आहेत आणि एस टी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटच्या तीनशे पंचेचाळीस आणि प्रायव्हेटसाठी एकशे आठ जागा आहेत. अशा आणि ह्या अजून समजा यामध्ये कॉलेजेस वाढले तर ते संख्या वाढू शकते आपल्या सीटची. अशा महत्त्वपूर्ण आणि गरजेच्या ज्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत त्यासाठी आम्ही उद्या वीस जुलै रोजी पुण्याला डेक्कनला आमच्या हेड ऑफिसला फ्री सेमिनार ठेवलेलं आहे. ह्या फ्री सेमिनारमध्ये तुम्हाला नीटला कमी मार्क आहेत, विद्यार्थी खूप हुशार आहे पण काय कारणामुळे त्याला कमी मार्क पडले, जस्ट इलिजिबल झालाय पण त्याला M B B S, B M S, B H M S, B P T, B S C अशा सर्व कोर्सला एनरोल व्हायचं आहे. महाराष्ट्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक असेल, युपी असेल, तेलंगणा असेल, पश्चिम बंगाल असेल, तुम्हाला दीडशे ते दोनशे मार्क आहे पण तुम्हाला बीडीएस करायचं आहे, नुसत्या फीजवर करायचे आहे, एम पी स्टेटमध्ये करायचे आहे. अशा सर्व प्रकारची माहिती तुम्हाला आम्ही ह्या फ्री सेमिनारमध्ये देणार आहे. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांनी या सेमिनारचा फायदा घ्यावा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आणि माझ्या पुण्यात ऑफिसचा ऍड्रेस दिलेला आहे. तुम्ही आवर्जून उद्या सकाळी बारा ते पाच इथं उपस्थित राहा. ह्या फ्री सेमिनारचा फायदा घ्या व तुमचे ऍडमिशनची शंभर टक्के खात्री आमच्या कन्सल्टन्सी तर्फे घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. नमस्कार.